हॅलो.
हॅलो.
या सॉफ्टी खायला. आज आम्ही डीमार्टला आलोय. डीमार्ट, डीमार्ट अंधेरी. आणि ना मला वाटतं मी जेव्हा सुरतला होते ना 2.5 वर्षापूर्वी, तेव्हा मी आठवड्यातून कमीत कमी एकदा तरी डीमार्टला यायचे. आणि माझी सगळ्यात आवडीची गोष्ट म्हणजे कदाचित मी डीमार्टला फक्त ह्याच्यासाठी येते आणि मी मग एवढी शॉपिंग करते. आणि
आणि खायला भरपूर घेते, चीज पॉपकॉर्न न विसरता घेते.
चीज पॉपकॉर्न न विसरता घेते. सॉफ्टी संपवते आणि मग तुम्हाला भेटते ना एक्साइटिंग. चीज पॉपकॉर्न लगेच घरी गेल्यावरती संपवणार, त्याशिवाय आजचा दिवस जाणार नाही. तर मला वाटतंय खायच्या आधी ह्याचाच प्रोग्राम करावा, जेवण करायच्या आधी चीज पॉपकॉर्नचा प्रोग्राम करावा. काय वाटतंय?
का पिक्चर बघायचा मस्त पैकी संध्याकाळी.
हो, करू शकतो आपण पॉपकॉर्न बघत बघत.
Movie night.
यार, जर हा व्हिडिओ आपण आधी पोस्ट करू शकलो असतो तर आपण ह्यांना सजेशन विचारला असतो. चला, मी तुम्हाला नंतर जरा भेटते. माझं जरा हे झालंय, पॉपकॉर्न लईच माझी सॉफ्टी हे व्हायला लागलंय, वितळायला लागलं आईस्क्रीम. तर गाईज, आपला आईस्क्रीम खाऊन झालेला आहे आणि गाडी घेऊन आलोय. तर चला, आता धनराज गाडी काढतोय. गाडी कसा काढतोय? लय गाड्यांना गर्दी. आम्हाला पार्किंग इकडे बघा, हे पूर्ण पार्किंग भरलेलं आहे. हे पूर्ण पार्किंग आहे आणि इतकी गर्दी होती, इतकी गर्दी होती ना की आम्हाला जवळजवळ 15 ते 20 मिनिट तिथे थांबावं लागलं पार्किंगला येण्यासाठी.
हॅलो.
तर हे बघा, आजकाल मी थोडीशी भक्ती मार्गाला जास्त, म्हणजे भक्ती मार्गाला एक नाही, असं छान वाटतं मोकळ्या वातावरणात धनराज सोबत भांडण्यापेक्षा आपलं. चल, धनराज आलाय गाडी घेऊन, आपण जाऊयात. ऍक्च्युली आमचा प्लॅन नव्हता जास्त शॉपिंग करायचा, म्हणजे फक्त धनराजसाठी थोडेसे एक दोन टी शर्ट घ्यायचे होते आणि थोडंसं सामान घ्यायचं होतं म्हणून आलो होतो. आणि मुंबईमध्ये मी फर्स्ट टाइम, म्हणजे मागच्या 1.5 वर्षात मी पहिल्यांदाच डीमार्टला आले, पहिल्यांदाच डीमार्टला आले. तर चला बघूयात. धनराज आता गाडी घेऊन आलाय. बॅग पुढे ठेवायची?
ठेव ना.
बसल?
हा, थांब इकडे. पळ. चलो.
मी हातात घेतो.
लेफ्ट घेऊन राईट घ्यायचा ना?
हो, येस, लेफ्ट मारून राईट घ्यायचा. तर असं जनरली काय होतं माहितीये का, आम्ही जेव्हा बाहेर येतो ना शॉपिंगला तेव्हा आम्ही बाहेरच खाऊन जातो. पण आज आम्ही बनवली आहे पावभाजी. धनराज, व्हॉट्स प्लॅन?
आता घरी जायचं, पावभाजी खायची.
हेल्मेट घालायचं राहिलं.
हो हो.
उठो, हेल्मेट is must. Helmet घालो.
काढ की.
अय्या, सॉरी. अय्यो, थांबा.
ते खूप ट्रॅफिक. नीट हा, थांब मी लावते. धर धर धर, हे पकड, थांब मी लावते.
लागलं का?
हा, तर ना आम्ही जनरली काय होतं माहितीये का, आम्ही असं बाहेर आलो का नाही की आम्ही बाहेरच खातो. उशिरा बाहेर निघलो की. आणि इथे इतकी छान छान दुकानं दिसतात, बडीज बर्गर, पण आम्ही सध्या बर्गर खात नाही. ठीक आहे, असो. तर आता घरी जातो, मस्तपैकी पावभाजी खातो. आम्ही इतकी मस्त पावभाजी बनवली ना, सकाळी मी स्टोरीवरती टाकलं होतं माझ्या इंस्टाग्राम. आज खूप सुंदर झाली माझी पावभाजी. आजच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला एक टिप देऊ का पावभाजी बनवायची? जनरली मी काय करते माहितीये का, पावभाजीला छान कलर यायला ना मी ना बीटचे तुकडे टाकायचे, म्हणजे बीट टाकायची शिजतानाच भाज्यांसोबत आणि बीटचा तुकडे टाकायचे, जेणेकरून काय व्हायचं की अशी छान लागायची पावभाजी, कलर छान येतो. पण ना मी आज काय केलं माहितीये का, म्हणजे धनराज बोलला की आपण असं करूयात. आज काय केलं, मी बीट डायरेक्ट खिसून टाकलं एकदम बारीक ह्याच्यामध्ये शिजतानाच, आणि इतका सुंदर कलर आलाय ना पावभाजीला, इतकी छान. आणि म्हणजे पावभाजी कशी असते की कुठला पण पदार्थ खाण्यापेक्षा त्याचा वास आणि असं दिसायला सुंदर दिसली तर छान वाटतं. तर ही पावभाजी माझी खूप सुंदर दिसते आजची. आम्ही रस्ता चुकलो माहितीये का, मला इतका डेंजर ब्रिजवरनं रस्ता सांगितला घ्यायला आणि पुढून फिरवून बिरवून आलो. लय आमच्या सोबत आज स्कॅम झाला, लय फिरावं लागलं. पण असू द्यात, शॉपिंग चांगली झाली, वस्तू ज्या पाहिजे होत्या त्या भेटल्या, ते झाल्यावरती आनंद वाटतो. हा, तर मी तुम्हाला काय सांगत होते माहितीये का, मी लहानपणापासून आतापर्यंत कधी हेअर कट केला नव्हता. मग माझ्या पप्पांना हे आवडत नाही असलं बटा, <laughs> अजून पण आवडत नाही. पण आता काय, आता लग्न झालं तर जेव्हापासून हेअर कट केलाय ना तेव्हापासून हे जरा छान दिसतंय, छान वाटतं. असं वारा आलं की असं हळूच थोडीशी एखादी बट अशी अशी पुढे येते आणि मग मी छान दिसते. <laughs> धनराज, माझ्या बटांवरती काय मत आहे तुझं? मी जे हेअर कट केला बट बाय.
बट हाय. बट छान दिसते.
छान दिसते मी.
बट बट छान दिसते.
बट बट मी छानच दिसते.
आता कुठं घुसायचं आपण वर? तिथं तर नाही आपला.
चला की आता खालनच चला, वर नाही हे करायला जागा. टर्न घ्यायला.
तिथं आहे का पण
हा, डायरेक्ट पुढं आहे की, पुढून डायरेक्ट लेफ्ट, पुढून वेस्टर्न एक्सप्रेसलाच लागणार आपण.
Okay boss.
Let's go guys. चला आता आम्ही जातो घरी. घरी गेल्यावरती तुम्हाला दाखवणार की आज आम्ही डिमार्ट मधून काय काय शॉपिंग केली. दाखवायची का नाही धनराज?
दाखवू ना, वेळ असेल तर.
आहे आहे वेळ, काय वेळ काढावा लागतो. ब्लॉगर आहे मी, ब्लॉगर आहे, ब्लॉगर आहे म्हटल्यावरती ह्या सगळ्या गोष्टी करायला पाहिजेत. तर जसे बाकीचे लोक करतात तसं मी तुम्हाला घरी गेल्यावरती माझी डीमार्टची शॉपिंग नको, घरी गेल्यावरती नाही दाखवत, म्हणजे आजच्या व्हिडिओत नाही दाखवत, उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवत, तेवढाच मला एक एक्स्ट्रा कॉन्टेंट भेटेल. तर आजचा व्हिडिओ आपण इकडंच संपवूयात. आजचा व्हिडिओ आपला होता डीमार्टचा ब्लॉग आणि गप्पा. तर आजचा व्हिडिओ आपण इथं संपवूयात. आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर please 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 subscribe करा. धनराज सांग.
सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमची 21 दिवसाची सिरीज बघा.
पूर्ण बघा Series.
Playlist.
भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.